आलो डॉक्टर कडे बघा. आणि त्याच्या बाजूला प्रेम भाईचा मोमोजचा शॉप आहे. हे काय तुझं गजर जरा भंकस कमी करायची हा? माझा मामा बाई तुला. अरे बाबा अरे बाबा. Guys, good evening. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू करा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आज डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केलाय. चला आता फ्री झालोय मी कामातून. काय गोल्या मारतो एकमेकाचे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. मार ना मार याचे उपट घाल. भारत माता की
वंदे
मात्र. सकाळी गेली होती ही झेंडा वंशाला.
दीपूस ते दीपूस
आपल्याला सुलतानला तर डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे.
ऍसिडिटी
त्याला ऍसिडिटी झाली, त्याला काहीतरी झाला आहे, पातळ संडास करतोय. आणि आत आता तर खाला पण नाही त्यांनी काही, जरासाच खाला फक्त.
ना पक्के वेले हाकताय, पक्के वेले हाकताय नुसता.
हे बघा बघ.
त्या पोत्याची वाट लावली, डबल लागलाय त्या पोताय बाबा लागलाय.
हा? त्याला काहीतरी गॅस्ट्रो सारखा बघायला लागेल काय झालाय का तसा काही. गॅस्ट्रो कसा बेकार बेकार असतो गॅस्ट्रो म्हणजे. बघूया. गायस योगा लाडू लय भारी लागतंय.
गावाच्या गावांच्या
कोणी आणलं? मला वाटला त्यांच्याशी झाला असते, कारण की असला लाडू त्यांच्याशी जातात. ते सांग कोण आले ना, कारण की असला लाडू त्यांच्याशी जातात मला माहिती आहे. जसं ते करोड करोड असेल ते येतात कुशीकून, पण हे असं लाडू गावाच्या अत्यक्षशी जातात.
काय करायचं जाणे कशी हॉल लागल लावेल आपल्याला.
टाकला मला आई सांगला तो मी नाही टाकला.
असं आहे का?
दुपारी आईच टाकला, मी नाही टाकला.
त्या पोट जास्त भुकलाय तर
नाही.
मम्मीच माणूस हो, मम्मीच
मग पोट बरं का पोट लय भुकलाय त्याचा,
सफेद आणि काला दिसत नाही.
पोट जास्त दिसते पाहिजे त्याचा.
ये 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 एवढं कर.
सुलतान बघ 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 पोट बघ त्याचा कसला
ये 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 ये
राग येते त्याला, हूं करते बघ.
ये
हे सुलतान
उडी मार. यांची जा, यांची जा.
यांची जागा.
ये ये
तुला काय पाहिजे गजरा?
पन्नास
ये ये
दे पन्नास रुपये.
रुपयाचं दोन.
ये ये ये
खिशांचं टाका नको.
ये ये
गाईस सुलतानला घ्यावासाठी बघा जाली घेतली.
टाकू दे
नाही डॉक्टरने चांगलं जाली नाही ना बोलतो. डॉक्टर बोलतो जाली नाही, कुल्ला नाही ना, ऍपल पण घेतलंय खायला.
याच्या काहीतरी टाक.
पन्नास पाचशे घे थोडीशी.
काय
हे घ्या, दहा रुपये कमी आहेत, चाळीस रुपये
पन्नास पाचशे
पन्नास रुपये बोललो नाही तर उलट कमी पैसे दिला ना जास्त माग.
चाळीस रुपये देत आहे, पन्नास रुपये आले होते.
पन्नास पाचशे मागलं.
पन्नासचा पाचशे माग बोलतो नाही चाळीस देतोय.
आज ना भाऊस आहे, नवरा आहे, ते काय कामाचं?
मी तर पाचशे नव्हते रक्षाबंधन जमलं
गजराने त्याला भेट
पण चाळीस रुपये देऊन काला ते इज्जत घालवायची.
ना.
इज्जत घालायची का? नवरा आहे, नवऱ्याने गजरा बायकोला औषध आणलंच पाहिजे न सांगता.
Okay boss.
समजला का?
नवरा अकरा वाजता जरा होता.
हो.
<laughs> <laughs>
अरे बारकी बहिणी
पायटे टेकटांग का
बसतोय
बारकी गाण्याची बरोबर आहे.
लय साईज
तो का आता गाडी खुलाच राहणार आहे, जाताना तिथं जाताना का नाही येणार.
हो ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईज आज आहे कृष्ण जन्माष्टमी. आमच्या देवळात कार्यक्रम होईल भरपूर मोठा, बारा बारा वाजेपर्यंत. बारा वाजता कृष्ण जन्म कृष्ण जन्म होईल, कृष्णाचा जन्म होईल. बघू देवळात गेलो तर सर्व कव्हर करायचा प्रयत्न करेनच मी. आता मी चाललोय डॉगीला डॉक्टरकडे घेऊन आपल्या सुलतानला. सुलतान भाई मला वाटत नाही आहे म्हणून गाडी गपूच आहे निघल्यापासून. कुठं राहिलं
ही पडला
<laughs> तो निघायचा प्रयत्न करत असेल त्यांची. तो काहीच नाही भाई, बोंबलं पण नाही, काहीच नाही. चला चाललोय, गर्दी नाही पाहिजे तिथं. देवळात जायचं का आपल्याला?
मग देवला नाही जाऊ.
देवळात जाऊ बघू आता कामावर उरकू दे या. आता कधी सा साडेसात वाजला असते ना रे. आलो डॉक्टर कडे बघा. काय सहावा नंबर आहे, सहावा. नाही रे भाई, मस्त झोपलाय भाई.
वारा गेला
उठला का नाही वातावरण असं डायरेक्ट झोपाचा भाई ना. बाबू बाबू आता ठीक होणार तू.
हो झाली ई झाली होती ना.
काय झालं बघूया पहिले तुला.
होय, आपल्याकडे ई झाली होती आई, आपल्याकडे ई झाली होती.
काय हा आता खाणार काहीतरी वेगळा मागव त्याला. हे बघा चिन्मय भाई, चिन्मय भाई इथेच इथेच जॉब करतो चिन्मय भाई.
का
त्याला त्यालाच फोन करून आलोय मी, मॅडम आहेत का नाही आहेत, बरं नाही रे.
बरोबर आहे. मॅडम आलेले आहेत, दाखवून घे आपल्या
त्यांनी सांगला एवढ्या लांब व्यवसाय आपल्याला ते विचारपूस करून यावायला पाहिजे.
डॉगला बघून घे चांगला काय होते काय नाही.
तूच काही सांगशील ते आता.
डॉक्टरांना गॅस्ट्रो तर असू शकते, जर का त्याच्या टॉयलेटला वास येत असेल तर, नाहीतर खातो पितो खाणार तो, पण वास येतो बोलतो ना घाण.
मग तो खातो सर्व.
मग तो असं बघू आता डॉक्टर काय, बघू डॉक्टर काय बोलतो आता.
जास्त जास्त पण घाण नाही यार.
मी काय का
तू तुझा गाव कुठला?
मीतला लाईन आहे, लाईन आहे आहे.
लाईन आली. हा का? आपला ब्लॉग बघायचा का कसा?
मस्त एकदम. सगळे शर्तींचं बिर्तींचं ब्लॉग बघितले.
हा का?
हा त्यांनी ते
इथं येई नाही तर भाईने ओळख दिली ब्लॉग नाही का बरं. तो आतमध्ये म्हणे शूट नव्हता केला त्यावेळेस.
घ्यायचे कुठलं घ्यायचे
चला तर बघूया मॅडमला भेटल्यावर समजा.
आपल्याला आपल्या आपल्या मध्ये दोन.
काय इकडं आपला पेट पेट शॉप इथं डॉक्टरकडे आणलेला आपले सुलतान भाईला. आणि त्याच्या बाजूला प्रेम भाईचा मोमोजचा शॉप आहे. मला माहिती नव्हता. हे बघा इथं आला तर भाई प्रेम भाई दिसला म्हणा. तो मला माहिती का भाईचं दुकान आहे इथं म्हणून. आवरला मग कसा पोचलास तू? <laughs> या बरोबर आयला त्याने माहिती पण नाही मग.
दोन वर्ष झाली करतोय.
हे बघा क्वालिटी. अरे क्वा ए क्वालिटी नाव दिसला का म्हणा आमच्या दुकानाची आठवण येत. <laughs> आलता ना तुम्ही पॅकिंगला. <laughs> हा, तर मग हे काय मोमोच होता का? मॉडला केक शॉप आहे. इकडे पोहोचलास का त्या सांग आवरे लांब.
कसा बसलो कसा सांगू?
बाईक करण राहतय. पहिले गाव होता वरच्यावला, नंतर इकडे कसा काय आला ते समजत नाही भाई, सांगत नाही. पार्टनर कोण आहे का? एकटाच? हा का, एकटाच भाई, सुखी जीवन एकटाच. गाईस भाई आला फायनली गजरा घेऊन. निकिताची ऑर्डर होती.
दोन गजरा आणलं.
कधीच कधीच आणलं?
हा, साठ रुपयाला दोन, ऐंशी रुपये बोललेली.
साठ रुपयाला जाऊन दे. हा का?
निकीला किंमत सांगली त्यांनी की तरी झोपली नसती.
ते दिवस गजरा घेतलं तुझ्या आला त्यांनी. माणसाला गजऱ्याशी घेणं देणं पाहिजे, तर त्यावर पैसे दिलंच का? डोका घालता माझा. काय आलो घरी. काय बोलतो
ए सांगता यो.
नंग्या?
ए.
औषध पाहतोया. पहिला औषध पदार्थ जेवणाच्या अगोदर गॅस्ट्रो गॅस्ट्रो किती पोचालाय त्याला झाला नाही म्हणजे पोचालाय. लय डेंजर बोलता आजार आहे, मरू शकतंय असा आजार आहे.
ए कुठं?
हे काय तुझं गजर जरा भंकस कमी करायची. हा?
बाबा
आयला एकच राहिला, एक नीचे गिर गया.
बाबा मला वाटतं प्रेमाने आणला.
ये गए, प्यार से लो, प्रेम से लो, I love you.
बाबा
Okay, प्रेमान पाहिजे बोलतो. अजून कधी प्रेम दाखवायचा
परला म्हणून मी म्हणतो प्रेमाने आणला.
असं आहे. पण जरा भंकस जरा कमी करायचं.
तो नाही म्हणणार तुम्हीच पाहिजे.
चेन कटाला तर चेन घाला आपण.
हा.
काय पेशंटला बघायला माणूस आलाय आपल्या. हे बघा, पेशंट पेशंट पेशंटला बघायला आला.
असा लादी झोपलेलो का नाही तर त्याला आजारी करशील त्याला.
अरे त्याला लादीत पटतय.
आधी काय थंड थंडावा केला तर त्याला आजारी पडशील तू.
हं. बघ त्याला लादीच पटतय. त्याला तो त्या ट्रॅक टाकलाय, त्याच्या पण जाऊन बसू शकते तो. त्या आता भूक लागली, जेवला ना तर ओके होईन बोलतो. <laughs> डॉक्टर बोलला.
त्याला गरमी पाहिजे.
<laughs>
कुशीन घेऊन झोपा त्याला आता.
गरमीला त्याला ने वारे ने त्याला. चला सुल सुलतानचा नवीन काना चिकन सारखा वास येतोय कानाला. त्या आयला लय वाईट काही तो असा मला वाटतं. <laughs> या इकडे इकडं.
बाबा.
तो खाते पिते म्हणून मला त्याला टेन्शन नाही. जर खात नसताना तर सलाईन लावू लागले असते. लावरा बेकार जो बेस्ट्रो का केस्ट्रो काय काय नाव रे बोलला डॉक्टर?
हा,
काय तो डॉक्टर आधार काय केस्ट्रो की नाही कॅस्ट्रो
गॅस्ट्रो गॅस्ट्रो गॅस्ट्रो
गॅस्ट्रो
गॅस्ट्रो गॅस्ट्रो. खात नसताना तर बेकार काम झालं असतं.
आला तर काही टेन्शन.
खाला तर टेन्शन नाही बोलत, त्या औषधानं होऊ शकतंय. पण खावाचा बंद झाला नाही का सलाईन लावायला लागते मग बेकार, मग मग सुधरू शकत नाही लवकर असं.
नशीब मी मला भूक नाही लागली अजून, त्याला तसं झालं इथं.
अरे इथं आम्ही बा पनवेलचे आलो, पनवेलचे आलो चटणी घेऊन.
जेवायला घेतला गाईच, जामच भूक लागली नाही राबवला. जेवायला घेतला आता तो जेवते मस्तपैकी.
इथं तुझा झेंड्या.
याच्यात खाली बघा नाच नाचणीची पण भाकर घेतली, आईची भाकर आहे ती पण घेतली. चला जेवून घेतो. तू नंगू आहेस नंगू. नाहीच मस्त की त्याला झोपायला बनवली ती, त्याने टी शर्ट टाकली, त्याच्यात जाऊन झोपला. असा नाही का बालाशी लोटला, त्याच्यात जाऊन झोपला. जवळजवळ आठ नऊ वेळा मुतला असेल अर्धेक तासान. त्याच्या पोटा या झालता ना निघला सगळा पोट पण बारीक झाला त्याचा, फुगलेला पोट. आणि मी देवलान गेलो नाही, देवलाने सगळ्या व्हिडिओ आपली प्रथा सिस्टरने सगळ्या व्हिडिओ काढल्या आणि तिला सांगितलेला तर ती काढल्या तर बघायला लागते मला. त्यांनी पाठवल्या, पी डी एफ केल्या. चला तुम्हाला दाखवतो ते सर्व व्हिडिओ. नाही रे बाबू, तुला काय पाहिजे? काय पाहिजे मम्मा? माझा मामा पाहिजे तुला? अरे बाबा अरे बाबा, अं? जाम अं. उद्या राकेश शोराची ना? शोराची कुठे शोराची? इकडे बघून बोल ना, कुठे सोडायची?
ऊपर के ऊपर हुआ.
ऊपर ऊपर सोडू बोलतो ऊपर. यो मराठी कमी नाही, हिंदी जास्त बोलते यो. याला शाळेत हिंदी शिकवला, आवरा हिंदी, मराठी नाही आवरा हिंदी येते त्याला. <laughs> यो कसा मराठी बोलत होता? काय रे दादा सगळा मराठी बोलतोय ना, तू हिंदी का बोलतोयस?
त्याला हिंदी नाही बोलताय टीचर, हिंदी नाही त्यांच्या शाळेत पण तो म्हणते मला हिंदी नाही येत.
हा, बरोबर आहे मराठी.
मला हिंदी येत आहे.
काय मग काय यो मराठी बोलते काय?
झोपी डान्स, झोपी डान्स,
<laughs> कसला डान्स?
झोपी डान्स,
झोपडी रे छपरी डान्स, झोपडी डान्स बोलते तो, झोपडी.
झोंबी डान्स बोलला तो, झोंबी डान्स बोलला.
चड्डी घातली असेल तर बरोबर तुम्हाला दाखवला, अजून बघले यायला ऍक्शन भारी करतोय.
देवाचा तिथं सिम्बॉल टाकायचा.
चला बघा आता देवलांचा व्हिडिओ सर्व.
बल किती सुंदर कसं बोलते हर्षू गाणी बोल
गाईस, कशा वाटला व्हिडिओ?
तंबर तंबर
एक नंबर तुझी कंबर
मस्त. म्हणजे देवलान जाम मजा असते.
हाय चाल शेके
तम
नाही बाबू, मजा असते का नाही आपल्या देवलान?
शेके.
आपल्या देवला मजा असते का नाही? चला, आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला, अरे I hope बिपोप काय आहे का नाही हिपो हिपो.
बाय बाय.
काय नाही सांग.
हा,
चला, तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, बाय, गुड नाईट.
बाय बाय.
आणि.